गायकवाडच
करा सुरुवात.
हो, थांबा.
आज neral ग्रामपंचायतीच्या भ्रष्ट आणि भोंगळ कारभाराला कंटाळून महायुतीच्या 9 सदस्यांनी आम्ही एकत्र राजीनामा दिलेला आहे सदस्यपदाचा. या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस, आमचे मार्गदर्शक रामशेठ राणे, भारतीय जनता पार्टीचे मंडल अध्यक्ष राजेशजी भगत आणि माझे 9 सहकारी, या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचं या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत करतो. neral शहर शिवसेनेचे शिंदे गटाचे शहर प्रमुख देशमुख हे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो आणि पत्रकार परिषद पुढे चालवतो. सर्वप्रथम मी नेरळच्या सर्व नागरिकांचे आणि मतदारांचे सगळ्यांच्या वतीने माफी मागतो, दिलगिरी व्यक्त करतो की त्यांनी ज्या विश्वासाने आम्हाला मतं देऊन गावाच्या समस्या सोडवण्यासाठी ग्रामपंचायतीमध्ये पाठवलं होतं, त्यांच्या विश्वासाला कुठेतरी आज आम्हाला तडा गेल्यासारखं वाटतंय. त्यांच्या मनाप्रमाणे आम्हाला ग्रामपंचायतीची कामं करता आली नाही. त्याच्या मागचं कारण म्हणजे इथे विद्यमान सरपंच यांच्या अरेरावीपणीमुळे, आडमुठे धोरणामुळे आम्हाला गावाच्या विकासामध्ये सक्रिय सहभागी होता आलं नाही. नेरळच्या नागरिकांची एक गैरसमज आहे की सरपंच महिला व आदिवासी असल्याकारणाने त्यांना या गावाचा कारभार कळत नाही. उपसरपंच हा मंगेश मस्कर हे सिनियर आहेत आणि त्यांचे सहकारी हे सुज्ञ आहेत, तरी देखील गावातल्या समस्या का सुटत नाहीत? तर त्याच्या मागचं मला नागरिकांना हे आवर्जून सांगायचं आहे की सरपंच ज्या दिवशी सरपंच पदावरती बसल्या त्याच्या एक महिन्यापासून त्यांनी स्वतःचा अधिकार चालवायला सुरुवात केली. सदस्यांच्या कुठल्याही सूचनेकडे त्यांनी लक्ष दिलं नाही, त्यामुळे गावाची परिस्थिती आज अशा पद्धतीने दिसते.
त्यामागचं पहिलं उदाहरण म्हणजे सरपंच बाईचा नवरा हा कर्मचारी आहे, neral ग्रामपंचायत कर्मचारी आहे. गेल्या 3 वर्षामध्ये त्यांनी कुठल्या विभागामध्ये काय काम केलंय हे पत्रकार बंधूंना मी विनंती करतो की त्यांनी तपासून बघावं. कर्मचारी कृष्णा पारधी हा ग्रामपंचायतीचा कोणताच काम करत नसल्या कारणाने ग्रामपंचायतीवरती सरपंचाचा, कर्मचाऱ्यांवरती सरपंचाचा अंकुश राहिला नाही. कारण एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला दुसरा न्याय असं चालत नाही. सरपंचाचा नवरा जर काही काम करत नसेल तर इतर कर्मचाऱ्यांवरती सरपंच काय धाक देऊ शकतो? त्यामुळे आज परिस्थिती जी नेरळची समस्यांची परिस्थिती जी ओढवलेली आहे याच्या मागचं एक हेही कारण आहे. आम्ही आज जे नेरळमध्ये कचऱ्याचं साम्राज्य दिसतंय त्याच्या मागचं कारण असं आहे की वारंवार मासिक मीटिंगमध्ये आम्ही सर्व सदस्य एक प्रश्न उपस्थित करत होतो की तुम्ही आरोग्याचे सरपंचांनी सर्वात प्रथम आरोग्याचे कर्मचारी कमी करून इतर विभागांमध्ये त्यांची भरती केली. दर मीटिंगला हा मुद्दा उपस्थित व्हायचा की उदाहरणार्थ ज्या ठिकाणी 20 कर्मचाऱ्यांची आवश्यकता आहे त्या ठिकाणी 5च कर्मचारी हे काम करत होते. तर 20 कर्मचाऱ्यांच्या ठिकाणी 5 कर्मचारी काम, 5च कर्मचाऱ्यांना जर काम करायला लागत असेल तर गावाची कचरा समस्या ही कशी सुटणार? याच्या मागे प्रत्येक मीटिंगमध्ये आम्ही कर्मचारी वाढवून देण्यासाठी सरपंचाकडे मागणी करून सुद्धा सरपंचांनी जाणीवपूर्वक त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट मला अशी निदर्शनास आणून द्यायची आहे की मोठी मोठी जी सोसायटीची पाण्याची बिलं होती ती पाण्याची बिलं सरपंचांनी सरपंचाच्या अधिकाराचा गैरवापर करून कमी करून देऊन त्याच्यामध्ये मोठा गौडबंगाल केलेला आहे. त्याची उदाहरणं आमच्याकडे आहेत, त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत. ज्या वेळेला 11 मार्च रोजी कर्मचाऱ्यांची पगार वेळेवरती होत नसल्या कारणाने कर्मचारी हे आंदोलनाला बसले होते. कर्मचारी आंदोलनाला बसलेले ज्या दिवशी होते त्या 11 तारखेला 11 मार्च 2024 रोजी ग्रामपंचायतीचा कार्यकाळ संपल्यानंतर सुद्धा सरपंचाने स्वतःच्या अधिकाराचा गैरवापर करून ही ग्रामपंचायत रात्री 11 वाजेपर्यंत चालू ठेवण्याचा गैरकृत्य केलेला आहे आणि त्यावेळेला 15 युक्त आयोगातून सुमारे 14 लाख रुपये हे वस्तू खरेदीसाठी विड्रॉल केले, म्हणजे त्याची बिलं काढली गेली. कोणत्याही वस्तूची खरेदी न करता स्वतःच्या अधिकाराचा गैरवापर करून त्यांनी ती बिलं काढली. त्यामुळे अशा भ्रष्ट सरपंचाच्या कारभाराला कंटाळून आम्ही आज 9 लोकांनी राजीनामा दिलेला आहे.
कोणते कोणते सदस्य आहेत, नावं सांगाल का?
हो, मी उपसरपंच मंगेश राजा मस्कर, संतोष गोविंद शिंगाडे, शंकर किसन घोडविंदे, राजेंद्र शिवराम लोभी, गीतांजली प्रभाकर देशमुख, उमा सचिन खडे, शिवानी चेतन पोद्दार, श्रद्धा नरेंद्र कराळे, कोणी राहिलं? जयश्री मनोज मानकामे.
पाण्यासाठी जो आपण आरोप केलेला आहे, एकूण किती रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे असं आपण सांगू इच्छितो?
याच्यावरती सविस्तर माहिती आमचे संतोषजी शिंगाडे देतील, तर त्यांनी हा सगळा भ्रष्टाचार उकरून काढला होता.
बसून बसून बोला शिंगाडे, बसून बोला.
मागून दिसणार नाही.
बसूनच बोलू.
वाईट.
अरे, हे होतो ना, लाईट येते पाठीमागे.
आम्ही मीटिंगमध्ये वारंवार सरपंचांना हे निवेदन करत होतो, मासिक मीटिंगमध्ये ते ठराव पण घेत होतो की काही मोठ्या सोसायटी आहेत ज्यांचं बिल जे 2 किंवा 3 वर्ष भरलं नाही, 2-2 3-3 वर्ष अशी बिलं पेंडिंग ठेवून ती बिलं जेव्हा 7 ना 8 लाख रुपये होतात, 5 ना 7 लाख रुपये जेव्हा होतात बिलं, त्यानंतर त्या बिलं त्यांना बोलवून ग्रामपंचायतचं आर्थिक नुकसान केलेलं आहे की ती बिलं कमी करून दिली.
लाईट येते, लाईट.
प्रत्यक्षात लाखोत असणारं बिल हे हजारात वसूल केलं आणि लाखो रुपयांची सूट बिल्डर लोकांना दिली. काही कर्मचाऱ्यांना तिच्या नवऱ्याला हाताशी घेऊन हा आर्थिक व्यवहार तिने म्हणजे ग्रामपंचायतचं आर्थिक नुकसान केलेलं आहे. आम्ही ग्रामपंचायतमध्ये पण निदर्शनास आणलं आहे, वरिष्ठांच्या पण त्याच्या निदर्शनास आणलं आहे. आता अनेक सोसायट्यांची बिलं त्यांनी कुणालाही विश्वासात न घेता अधिकार नसतानाही अधिकाराचा गैरवापर केलेला आहे. त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत.
कोणत्या कोणत्या सोसायटीची नावं सांगता येतील का?
किती बिल होतं आणि किती हे केलं भरलेलं?
निर्माण नॅनो सिटी म्हणून एक सोसायटी आहे, तिचं बिल जवळजवळ 2,30,000च्या पुढं होतं. प्रत्यक्षात ग्रामपंचायतला त्यांनी बिल घेतलेलं आहे 63,000 आणि 1,70,000चा त्या सोसायटीला किंवा त्या बिल्डरला फायदा करून दिलेला आहे. अशा अनेक आहेत, मी तुम्हाला ते देतो.
भास्करजी, तुम्ही सरपंचावर आरोप करताय भ्रष्टाचाराचे, मग या विरोधात तुम्ही आवाज उठवण्याचा प्रयत्न केला होता की
नक्कीच आम्ही त्या विषयावरती आवाज उठवण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळेला आमच्या निदर्शनास हे आलं त्यावेळेला 8/4/2024 रोजी आम्ही मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडे 9 लोकांच्या सहीने सरपंचाची चौकशीची मागणी सुद्धा केलेली आहे.
तुमच्यावर राजीनामा देण्याचीच का वेळ आली आता?
आज आम्ही जर नागरिकांचे प्रश्न सोडवू शकत नसेल, ज्या उद्देशाने नागरिकांनी आम्हाला मतं देऊन इथे पाठवलेलं आहे आणि त्यांचे जर कामं होत नसतील तर आम्हाला त्या पदावरती राहण्याचा काही एक अधिकार नाही असं आम्हाला वाटतं.
कर्मचाऱ्यांचं ज्यावेळेस उपोषण सुरू होतं त्यावेळेस 15 वित्तच्या पैशांमध्ये काहीतरी घोळ झाले अशी एक माहिती बाहेर येत होती. याच्यामध्ये कितपत तथ्य आहे आणि नक्की काय झालं होतं?
मी मगाशी सांगितलं की 15 वित्त आयोगाचे 11 तारखेला जे पैसे काढले ते जे तुम्हाला समजलं ते सत्य आहे. ग्रामपंचायत उशिरापर्यंत चालू ठेवून त्यांनी 14 लाख रुपये त्यावेळेला काढले होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यावेळेला ज्या वस्तूंसाठी ते पैसे काढले त्या वस्तूंची त्यावेळेला गरज नव्हती आणि कुठल्याही वस्तू त्यावेळेला मागवलेल्या नव्हत्या. ज्या वेळेला आम्ही या गोष्टीचा खुलासा मागितला त्याच्यानंतर काही झालं असेल तर आवक जावक हा त्यांच्याच ताब्यात असतो, त्याच्यानंतर त्या वस्तू आणल्या असतील.
दुसरी गोष्ट, 15 वित्तमधनं ज्या 15%मधनं ज्या वस्तू वाटायच्या असतात त्या वस्तू विशेष करून तिच्या नातेवाईकांना कसा फायदा होईल किंवा तिच्या नातेवाईकांना कशा भेटतील याच्यावर सरपंचाने भर देऊन ते तिच्या नातेवाईकांना त्याचा लाभ मिळवून दिला.
आपण 9 सदस्य आज या ठिकाणी राजीनामे देत आहेत, ते कोणत्या पक्षाचे आणि गटाचे आहेत आणि सरपंच कोणत्या गटाचे आहेत या ठिकाणी?
सर्वात मुख्य म्हणजे एकदम चांगला प्रश्न विचारलेला आहे तुम्ही. सरपंचाला आम्हीच बसवलं होतं. शिंदे गटाचे सरपंच आहेत आणि याच्यामध्ये 4 भारतीय जनता पार्टीचे सदस्य आहेत, एक शेतकरी कामगार पक्षाचा सदस्य आहे आणि उर्वरित 3 सदस्य शिंदे गटाचे.
मुळात मला असं समजतं की कोकण आयुक्तांकडनं आपल्याला एक नोटीस आली होती काही दिवसापूर्वी आणि त्याच्यामध्ये ती जी नोटीस आहे ती डिस्क्वालिफाईचंच होतं की याला, आणि त्याच अनुषंगाने आपण काय आज हे नाही ना करत आहे का?
आम्हाला कोणतीही नोटीस प्राप्त झालेली नाही.
गेल्या अनेक दिवस आपण म्हणता की 2020ला आपण तक्रार केली होती, म्हणजे साधारण या सगळ्या गोष्टींना मग
2020ला नाही, 2024, 8/4/2024.
8/4/24ला, पण खूप दिवसापासून ही धुसफूस सुरू होती, तर याला वेळ का लागला या सगळ्या प्रोसेसला?
बीडीओकडे पण आम्ही तक्रार
मध्यंतरी आम्ही जिल्हा परिषदेकडे सीओकडे मागणी केली होती. मध्यंतरीच्या काळामध्ये लोकसभेच्या आचारसंहिता असल्या कारणाने त्या कारवाईला विलंब झाला आणि त्या कारवाईला विलंब झाल्यानंतर जो ठराविक कार्यकाळ असतो 6 महिने, 6 महिन्यानंतर आपण सरपंचावरती अविश्वास ठराव आणू शकत नाही किंवा तिला डिस्क्वालिफाय करण्यासाठी कोणतीही प्रक्रिया करू शकत नाही. आचारसंहितेच्या कारणामुळे आमच्याकडनं आम्ही अविश्वासाचा ठराव सुद्धा आणू शकलो असतो, पण आचारसंहिता असल्या कारणाने आम्ही तो निर्णय न घेता आज आम्ही सर्वांनी सामुदायिक राजीनामा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. या मागचा उद्देश एवढाच आहे की गावाला या भ्रष्ट कारभारापासून मुक्त करायचं.
पण ही समस्या आता अचानक उद्भवली का? याचा बराच कालावधी गेला, त्याच्यापासूनच तुमच्या अंतर्गत धुसफूस सुरू होती आणि त्या टायमाला तुम्ही पण एकत्र होते.
नाही, 11 तारखेला नाही, नाही,
भ्रष्ट कारभारासाठी आम्ही बीडीओना पण सांगितलं होतं, बीडीओने पण याच्या संदर्भात मिटिंग लावल्या होत्या आणि बीडीओनी पण तिला तोंडी लेखी काही आदेश काढलेले आहेत. जे ही प्रक्रिया गेली एक वर्षभर चालू आहे,
बघायला गेलं तर काही महिन्यांवरती आता neral ग्रामपंचायतीची निवडणूक येऊन ठेपलेली आहे, तर त्या या सगळ्यातून तुमचे हात काढण्यासाठी तुम्ही सगळे बाजूला होत आहे असं साधारण चित्र उभं राहू शकतं. तर तोच प्रश्न आहे आमचा मुळात की याच्या अगोदर का नाही, आत्ताच का?
याच्या अगोदर मी तुम्हाला अगोदर पण सांगितलेलं आहे की जिल्हा परिषदेच्या शिवणकडे आम्ही 9 लोकांच्या लेखी तक्रार केलेली आहे. त्याला उशीर झाला, त्याच्या मागचं कारण सीओनी आचारसंहितेचं सांगितलं, ते लेट झालं म्हणून आम्ही आमच्या
एक वर्षापासून आमची प्रोसेस चालू आहे
स्वखुशीने सामुदायिक राजीनामे दिलेले आहेत.
आणि मिटिंगला तसे काही बरेच ठराव पण झाले आहेत, ते पण प्रोसेस
त्याच्या पुढची भूमिका काय असेल तुमची आता राजीनामा दिल्यानंतर?
याच्या पुढची भूमिका म्हणजे आम्हाला आमच्या जनतेला, आमच्या नागरिकांच्या समस्या सोडवता येत नाहीत, त्यामुळे आम्ही हे राजीनामा देतोय. त्याच्या मागचं कारण सरपंचाचं आडमुठे धोरण.
आता काही समस्या निर्माण झाल्यास नागरिकांनी कोणाकडे धाव घ्यायची?
आता
प्रशासनाच्या माध्यमातून आपल्याला त्या समस्या सोडवता येतील.
आपण या ठिकाणी राजीनामे दिलेत, आम्हाला असं समजते इतरही सदस्य आता राजीनामे देणार आहेत, तर आपलं एकंदरीत आतून फोन किंवा संभाषण झाले का निवडणुकीला सामोरे जायचे म्हणून?
ज्या वेळेला काल आम्ही संध्याकाळी उशिरा पत्रकारांना कळवलं की आम्ही अशा अशा पद्धतीने राजीनामे देतोय, त्याच्यामुळे ती चर्चा ही पूर्ण गावभर झालेली आहे.
आणि ते पण अस्वस्थ आहेत सरपंचाच्या कारभारावर, ते पण अस्वस्थ आहेत म्हणून ते ह्या गोष्टीपर्यंत आले.
म्हणजे येत्या काळात लवकरच निवडणुकीला आपण सर्वजण सामोरे जायचा आपली प्रयत्न आहे लवकर येणार.
आमचा हेतू हा आहे की neral ग्रामपंचायतीचे विकासाच्या दृष्टीने आज आता हात तोकडे पडायला लागलेले आहेत. येणारी निवडणूक ही ग्रामपंचायतीची न होता इथे नगरपंचायतीची निवडणूक व्हावी.